अमरावतीतले अनेक गावं ही मतदार यादीतून गायब झाल्याचं कळतंय. अंजनगाव सुर्जीमध्ये मतदार यादीमध्ये गोंधळ झालाय. प्रारूप मतदार याद्यांमध्ये संपूर्ण गाव गायब झाल्याचा आरोप होतोय. निवडणूक विभागाचा हा अजब कारभार आहे. माजी सभापतींनी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. तर अमरावतीतून ही एक महत्त्वाची बातमी येते. अनेक गावं अमरावतीमधली मतदार यादीमधून गायब झाल्याचं कळतं आहे. अंजनगाव सुर्जीमध्ये मतदार याद्यांमध्ये अशा प्रकारे गोंधळ झालेला आहे. अख्खीच्या अख्खी गावं यामधून गायब आहेत. प्रारूप मतदार याद्यांमध्ये संपूर्ण गावच गायब झाल्याचा आरोप होतोय आणि याच संदर्भात माजी सभापतींनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे.
2025च्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. यामध्ये आपल्या इथे मतदार याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. मतदार यादीवर ऑब्जेक्शनचा उद्याचा शेवटचा दिवस आहे. मी जेव्हा मतदार याद्या चालल्या आपल्या तालुक्याच्या, तेव्हा माझ्या असं निदर्शनास आलं की काही गावाचे गावं या मतदार यादीमधून गायब आहेत. त्यामध्ये विशेषतः सांगायचं झालं तर पांढरी खानमपूर पंचायत समिती गणामध्ये टाकरखेडा मोरे आणि धनेगाव हे गाव गायब आहे. कापूसतळणी गणामध्ये रौंदळपूर, पोही, रत्नापूर, जवळा, औरंगपूर, सैदापूर हे गावं या मतदार यादीमधून गायब आहेत. चौसाळा मतदारसंघामध्ये तुरखेडमधील डोंगरगाव गायब आहे. भंडारज गणामध्ये मलकापूर बुद्रुक, अळगाव खाळे, नवापूर, मासनापूर, मूर्तिजापूर, घोगर्डा, हसनापूर, पारडी, शिरसगाव, कार्ला, निमखेड आडे, जवर्डी, धुरकी, भोकरी हे गाव ज्या मतदारसंघात नाही त्याच्या वेगळ्या मतदारसंघात टाकलेलं आहे. सातेगावमध्ये हंतोळा, मोहब्बतपूर, खुदानपूर, अळगाव आडे, विगावमधले आणि कोकर्डा गणातील गणेशपूर, निंबारी अशा प्रकारे आणि हयापूरमधील सरफाबाद याच्यामध्ये काही गावं, 5-6 गावांचा विचार केला तर ते उजाळ गाव आहे. मात्र निवडणुकीमध्ये उजाळ गाव जरी असलं तरी त्याचा उल्लेख सूचीमध्ये राहतो, तसाही उल्लेख कुठेही निवडणूक आयोगाने केला नाही. यावरून.
आणि एकंदरीतच या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमरावतीमधून अनिरुद्ध दवाळे आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. अनिरुद्ध, खरं तर काल मुंबईमध्ये सगळ्याच विरोधी पक्षांची मिळून निवडणूक आयोगाबरोबर बैठक झालेली, आज सुद्धा दुसरा टप्पा आहे आणि अशा प्रकारची उदाहरणं मतदार याद्यांमध्ये झालेल्या घोळासंदर्भातलीच उदाहरणं घेऊन हे सगळे नेते मंडळी भेटतात खरे, मात्र सातत्यानं अशा घटना पुढे येतात. काय नेमकं अमरावतीमध्ये सगळा प्रकार झालेला आहे?
अनुपमा, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या होणार आहे आणि त्या निवडणुकांच्या अगदी तोंडावर निवडणूक आयोगाचा हा भोंगळ कारभार जो आहे तो चव्हाट्यावर आलेला आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील जिल्हा परिषद असतील किंवा पंचायत समिती असतील या निवडणुकांमध्ये जे गावं समाविष्ट करायचे होते ते गावच्या गावं अख्खे गायब झालेले आहे. प्रारूप याद्या ज्या आहेत त्या सध्या प्रसिद्ध होत आहेत आणि या प्रारूप याद्यांमधनं हे संपूर्ण गावच्या गावं याद्यांमधून गायब झालेले आहे. आणि त्यामुळं जिल्हा परिषदेचे माजी सभापती मंगडे यांनी जो आहे तो याविषयी जिल्हाधिकारी असेल किंवा तहसीलदार असेल यांच्याकडे तक्रार सुद्धा दिलेली आहे आणि त्यामुळं मोठा गोंधळ सध्या या संपूर्ण परिस्थिती या संपूर्ण प्रकारामधून पाहायला मिळतोय.
गावाच्या काही नावं जी आहेत ती गायब होत असल्याच्या यापूर्वी घटना घडल्या होत्या, मात्र आता अख्खे गावाच्या गावं जे आहेत ते गायब होताना दिसतात आणि त्यामुळं निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसतोय. अनुपमा.
अगदी धन्यवाद अनिरुद्ध दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अनिरुद्ध दवाळे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee 24 Taas.